कोपरगाव तालुक्यातील वेस सोयगावमध्ये धनराज कुऱ्हाडे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्यदिव्य अशी बैलगाडा शर्यत भरवण्यात येणार असून या शर्यतीत वेस गावातील गण्या हरण्या डोकेदुखी ठरणार आहेत. गण्या हरण्या या बैलांनी विविध बैलगाडा शर्यतीत अनेकांना धूळ चाटली आहे. शंभू नावाचा गोऱ्या हाभी मैदानात उतरणार, त्यामुळे धनराज कुऱ्हाडे यांनी भरवलेल्या बैलगाडा शर्यतीत येणाऱ्या बैलगाडा जोडप्यांना एक आव्हानच ठरणार असल्याचे बैलगाडा मालकांनी सांगितले आहे. प्रतिनिधी जावेद सय्यद, MY NEWS, राहता.
यो गण्या मी आदत असताना आणलेला आहे औरंगाबादवरून. यो बैल मी चालू मी हाकीत स्वतः होतो, मीच काही छकडी हाकीत होतो, मीच लय जणांच्या गाड्या पाडल्या त्यांना. तो हिंद केसरी झाला आहे. यो गाणे आमचं वेस सोयगावचं नाव त्यांना पा सगळ्या महाराष्ट्रात केलेलं आहे. त्याला लय जणांनी पाडायचा प्रयत्न केला, नाही पाडला कोणाला, फसून पाडला काही जणांनी, तरी त्याला आम्ही त्याला खाणं पिणं सगळं आम्ही बंद नाही केलं त्याच्यावाला. दुसरी गोष्ट अशी का तो जिथं जाईन तिथं गुलालच घेऊन आला आमच्या घरी आत्तापर्यंत. त्याच्यामुळं आम्ही आदतपासून तो आत्तापर्यंत आम्ही सांभाळतो त्याला, घरच्या पोरावाने त्याला सांभाळतो. आमचा त्याच्यात फार जीव आहे. गाण्या म्हणजे त्यांना फार नाव पवार घराण्याचं नाव वर केलं, सगळ्या महाराष्ट्रात गेलं. सगळे आमचे एक मित्र होते डॉक्टर साहेब म्हणून, ते होते आमच्यामध्ये, आधी पाचवी पंचकृषिक होती आमच्या सगळी. त्याच्यामुळे गण्याचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे.
हा जो आहे ना, तर आमचा मच्छूभाऊ भडांगे आहे ना, त्यांचा हरण्या नावाचा बैल आहे. आणि हा बैल घोड्यात असल, बैला बैलात असल, एकदम पळायला म्हणजे त्याचा नाद नाही करायचा. आणि अं, त्याला खायला पण आम्ही ना म्हणजे असं जास्त काय नाही, एक लिटर दूध सकाळ संध्याकाळी एक लिटर दूध आणि गव्हाची चंदी वगैरे राहते, आ, जास्त काय नाही. आणि घोड्याला हरभऱ्याचा तोबरा वगैरे राहतो. घोडा पण तसाच आहे आणि बैल पण तसाच आहे. शक्यतो घोड्या घोड्यात जास्त पळतो घोड्या बैलामध्ये, परंतु बैला बैला पण कमी पळतो असं काही नाही. बैला बैलात पण बऱ्याच ठिकाणी त्याने बाजी मारलेली. आमच्या आसपासच्या सगळ्याच अड्ड्यांमध्ये त्याने चांगल्या पद्धतीची बाजी मारलेली. हरण्या नावाचा हा आमचा बैल आहे, खूप छान पळतो, काय अडचण नाही.
आणि आता जी अ, स्पर्धा होणार बेसमध्ये, त्यामध्ये तुम्ही उतरवणार का?
हो.
हो, ब
आणि काय अपेक्षा आहे, ब- बक्षीस मारेल का, मारून देणार का तुम्हाला?
शंभर टक्के हा बैल आम्हाला बक्षीस मारून देणार आहे. आता जे आमच्या वेस सोयगावमध्ये ब- स्पर्धा आहे त्या स्पर्धेमध्ये शंभर टक्के हा बैल बाजी मारणार याची खात्री आहे आम्हाला.
नमस्कार. हा शंभू नावाचा गोरा आहे, तीन महिन्याचा गोरा आहे. तर त्याला दोन्ही वेळ फक्त दूध भेटते भरपूर, त्यामुळं आज त्याची तब्येत एवढी झालेली आहे. तो प धावण्यामध्ये इतका पटायत आहे की मोठ्या दोन वर्षाच्या गोऱ्याला पण कुणाला आवरत नाही तो. त्यामुळं तो आमच्या कुटुंबातील नाही तर या गावात पूर्ण प पंचकृषीमध्ये पूर्ण आवडीचा गोरा आहे तो.
या स्पर्धेमध्ये उतरवणार आणि अनेक किती?
हा आणि आणि हां, ह्या स्पर्धेमध्ये आम्ही त्याला उतरून अं, अनेक बक्षिसं जिंकण्याचा आमचा मानस आहे.